राजशेखर अण्णासाहेब अंकलगीकर हे तलाठी पदावरून सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात येऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
अक्कलकोट तहसील कार्यालयाअंतर्गत कार्यरत असलेले राजशेखर अण्णासाहेब अंकलगीकर, राहणार तडवळ, हे नुकतेच प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले. यानिमित्त अक्कलकोट तालुक्यातील जेऊरचे सरपंच सुनील शिवाजी जाधव, विष्णुदेवा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बसू गायकवाड तसंच रवी भगवान गायकवाड यांनी त्यांचा सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सत्कार करण्यात आला. यावेळी स्नेहल राजशेखर अंकलगीकर, राजश्री विकास कावळे, अभिषेक राजशेखर अंकलगीकर, वैष्णवी राजशेखर अंकलगीकर यांची उपस्थिती होती. दरम्यान राजशेखर अण्णासाहेब अंकलगीकर यांनी महसूल विभागात एकोणतीस वर्ष सेवा केली असून सेवानिवृत्तीनिमित्त करण्यात आलेल्या या सत्काराबद्दल त्यांनी मनापासून आभार मानताना आपल्या पदाचा उपयोग हा आपण लोकहितासाठी, लोकसेवेसाठी केला असं सांगितलं. सर्वांनी साथ दिल्यानं, सहकार्य केल्यानं आपण महसूल विभागात चांगल्या पद्धतीनं सेवा करू शकलो, अशा भावना यानिमित्त राजशेखर अंकलगीकर यांनी व्यक्त केल्या.